नमस्कार मित्रांनो, तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आज आम्ही पावभाजी बनवणार होतो. मग वहिनीने कांदा, लिंबू आणि कोथिंबीर बारीक कापून ठेवली होती आणि पाव पण मस्तपैकी तव्यावरती शेकवलेले होते. आजची पावभाजी किरणदादा बनवणार होते आणि टोप पुढ्यात येताच वास असा एकदम खमंग सुटला होता. आज पाव सुद्धा खूप आणलेले होते. एवढे पाव संपतील की नाही याची शंका होती. प्रत्येकाला प्लेटमध्ये भाजी वाढलेली आणि त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर टाकून घेतलेली. माझी प्लेट पुढ्यात येताच मी कधी एकदा खातोय असं मला झालेलं होतं. आणि ही पावभाजी बघून तुमच्यासुद्धा तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तुम्ही सुद्धा घरामध्ये अशा पद्धतीचे कधी पावभाजी बनवून खाल्लीत का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भाजीमध्ये अशा पद्धतीने लिंबू पिळून घेतला आणि ते लिंबू अशा पद्धतीने मिक्स केलं. पुन्हा कांदा मी घेतला, कांदा सुद्धा असा पेरला आणि तो कांदा सुद्धा मिक्स करून घेतला. आता आपण टेस्ट करूया. अशीच आधी भाजी खाल्ली आणि त्याच्यानंतर पावासोबत सुद्धा खाऊन बघितली. वा, पावभाजी तर एक नंबरच झाले मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.